नमस्कार मंडळी, आपण पाहत आहात ग्रामीण कट्टा. आपण पिंपळगाव जोगा या ठिकाणी आहोत. तर या ठिकाणी शिवजयंतीची पूर्वतयारी चालू आहे. तर या ठिकाणी पिंपळगावचे सरपंच व ग्रामस्थ आहेत. तर पिंपळ या ठिकाणी शिवजयंतीची काय तयारी आहे ते आपण त्यांच्याशी संपर्क साधूया.
दरवर्षी मोठ्या आनंदामध्ये आणि मोठ्या उत्साहामध्ये पिंपळगाव जोगामध्ये शिवजयंतीचा कार्यक्रम या ठिकाणी साजरा होत असतो. या कार्यक्रमाच्या निमित्ताने विविध सांस्कृतिक कार्यक्रम या ठिकाणी भरवलेले असतात. गेली 15 वर्षे आम्ही या ठिकाणी भव्य आणि दिव्य अशा डान्स स्पर्धेचं आयोजन या ठिकाणी करत असतो. यावर्षीसुद्धा मोठी डान्स स्पर्धा या ठिकाणी आयोजित केलेली आहे. या डान्स स्पर्धेसाठी बाहेरच्या जिल्ह्यातून कोल्हापूर असेल, सांगली असेल, रायगड असेल, पेण असेल, या अशा लांबच्या जिल्ह्यामधून स्पर्धक या ठिकाणी दरवर्षी येत असतात. यावर्षीसुद्धा मोठ्या स्पर्धकांनी या ठिकाणी नावनोंदणी केलेली आहे आणि मंडळाच्या वतीने दरवर्षी आम्ही काही सामाजिक उपक्रम या ठिकाणी राबवत असतो. यावर्षीसुद्धा काही सामाजिक उपक्रम म्हणून या आमच्या गावातील जे उत्कृष्ट शेतकरी असतील, उत्कृष्ट शाळेतील आपले खेळाडू असतील, दहावीमध्ये आलेल्या पहिला असेल, द्वितीय असेल, तृतीय क्रमांक असेल, या सर्व विद्यार्थ्यांचा या ठिकाणी ट्रॉफी देऊन आणि मानसन्मान या ठिकाणी करत असतो. त्याचप्रमाणे जय शिवबा प्रतिष्ठानच्या वतीनं या ठिकाणी 19 तारखेला दुपारी 3 वाजता या ठिकाणी भव्य आणि दिव्य रॅलीचं आयोजन या ठिकाणी केलेलं आहे. त्याचप्रमाणे सकाळी 19 तारखेला 8 वाजता रक्तदान शिबिराचा सुद्धा या ठिकाणी आयोजन केलेलं आहे. त्याचप्रमाणे सध्या आपल्या तरुण आणि तरुणांमध्ये या ठिकाणी एक वैफल्यग्रस्त असं वातावरण या ठिकाणी निर्माण झालेलं असतं आणि त्या वैफल्यग्रस्तातून आपल्या तरुण तरुण या ठिकाणी आत्महत्या करत असतात. त्या विषयावर सुद्धा आम्ही एक व्याख्यान या ठिकाणी आज संध्याकाळी ठीक 7:30 वाजता प्रशांत पाबळे सर आपल्याच तालुक्यातले आहेत, ते खरं तर विनामूल्य असं व्याख्यान या ठिकाणी देत असतात. आम्ही त्यांनासुद्धा या ठिकाणी यंदा या ठिकाणी बोलावलेलं आहे आणि ते विनामूल्य व्याख्यान या ठिकाणी आपल्या सर्व तरुण तरुणांना या ठिकाणी मार्गदर्शन करणार आहेत. त्याचप्रमाणे आमच्या गावातील एक अंगणवाडी मदतनीस म्हणून त्यांनी गेली 40 ते 45 वर्ष या ठिकाणी अतिशय चांगल्या प्रकारचं कार्य या ठिकाणी केलं आणि त्यांच्या माध्यमातून खरं तर लहान विद्यार्थी मोठे विद्यार्थी जे होतात ते खरं तर अंगणवाडीतून त्या ठिकाणी होतात आणि त्या नानींनी आम्हाला त्या ठिकाणी जे काही त्यांचे विचार असतील त्या आम्हाला त्या ठिकाणी हे केलेले आहेत. त्या नानींचं सुद्धा आमच्या मंडळाच्या वतीने या ठिकाणी एक पुरस्कार देऊन सन्मानचिन्ह देऊन आम्ही त्या ठिकाणी त्यांना मानसन्मान त्यांचा करणार आहोत.
ग्रामीण कट्टासाठी भरत मोरे, पिंपळगाव जोगा.
डोबा मारत.